चल बाई, बरं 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 झालं आज दोनच घेतलं, टेन्शन नाही. <laughs> आता पोरगं म्हणून राहिलं एवढं तर करतोच मग. माय बाई दहीनाले गेलती का मग? आ? <laughs> हो, तुमच्याच तर घराच्या अंगा आलती. तुमच्या घराला साखर होती माय बाई, म्या पाहिलं तुमच्या घरात, म्हटलं दयन व्हायला बसा Shantabai जवळ, तर तुमच्या घराला साखर होती माय बाई. म्या म्हटलं माय कुठे गेल्या माय, सगळेच्या सगळे घर लावेल आहे. आबा कुठे नाही ती गणपती जवळ जायला तो. हो. <laughs> बसलं म्हणता ती. आणि तो काय दळण काय बेसन आणलं होतं वाटते दह्याले. नाही नाही, तांदूळाचं पीठ आणलं. उकडीचे मोदक कर म्हणे किसना म्हणे, उकडीचे मोदक कर म्हणे आई. <laughs> अहो ते राणी आहे, श्रावणी आहे, आता त्याच्या दोस्ताना आहे, त्याच्या संग साजरा खेळतात संग संग. ते म्हणे आई तेली मोदक कर, आपल्या घरी बोला मोदक खायले, अलग अलग मोदक कर, अलग अलग. म्हटलं अलग अलग नाही करत बापा, एक करतो. मग म्हणे त्याला आवडतात उकडीचे मोदक, मी दरसाल करतो आणि तशी अंदी मंदी करतो मा घरी, आवडतात मा पोराले तर. म्हणतो म्हणे आई मग शिल्लक कर म्हणे, मी डेली बोलावतो. मी आणलं मग जाऊ दे. मग उलसक तिसक पीठ असले कसं मी मिक्सरातूनच दळतो Shantabai, माझा लय मोठा आहे, तर म्हटलं जाऊ दे चक्कीतूनच दळून आणतो. <laughs> म्हणून चक्कीत दयालेच गेलती तांदूळाचं पीठ. बाय बाय वा, उकडीचे मोदक करतं काय? <laughs> असं असं तुला येतात बाई, त्याला पाहून बिचारा मागच्या साली म्या करून पाहिले वा, मला काही जमलंच नाही बाई. त्याला ते कढीन गिडी पळणं तर दूरच दूर, पण बाई ते मला फाटलेच बाई तू. <laughs> आणि म्या वाफवले की नाही मग तर ता वागती बाई त्यातलं सारणाचं तर गुळाचं ते पाणी सारं बाहेरच निघालं, माय साजरे झालेच नाहीत बाई. बंद नसतील केले Shantabai तुम्ही बरोबर. आणि कळायचं कसं राहते त्या ना प्रॅक्टिसवरच असते. प्रॅक्टिस आता मी तर चतुर्थीले करतो, माझं मला चतुर्थी असतात आणि मा पोराला आवडतात की नाही, लय आवडतात त्याले. त्याच्यानं मग मी वरच्या वर वरच्या वर करतच राहतो. तर मग आता प्रॅक्टिस साजरीच झाली. <laughs> त्याच्यानं मला लय साजरे येतात. मागच्या वर्षी खाल्ले की नाही तुम्ही, किती मस्त येतात बरं. हो ना माय, तुला पाहूनच केलताय म्या कच. म्या म्हणलं माय आपण हे करून पा कशी आता त्या त्याला घरी खाल्ले, त्या आरतीच्या वक्ती आणले होते त्या वक्ती तर करून पाहतो म्हणलं. काच माय काही जमलं नाही माय, हेंगळं मेंगळं म्हटलं जाऊ दे माय बाय, जिसका काम उशी को साजे दुजा करे तो डंका बाजी. <laughs> काही मग नांदी नाही लागली बाई. दे जा आम्हाला प्रसाद. वा वा Shantabai, ते का सांगायला लागते काय म्हणून तर हे बाय चक्कीतूनच आणलं, किलोभर पीठ दळून आणलं. मी आणलं साजरे करतोच, एकादशी नाही झालं तर 2 दिवस करीन. ते करायले काही नाही, फक्त ते जोडायलाच लय वेळ लागते. त्याच्याच्यानं नाही तर मग का बरे माय बाई ते सारवणं हे ते तर मी तर बात करतो, पण ते जोडायला जसं वेळ लागते तर म्हणून. पण मग 2 दिवस करीन, पण दिन तर सगळे इलेच. <laughs> ये जरा माझ घरी ये ना खाले. <laughs> पाहिल ना येईन, नाही तर जाऊ दे, परसाद द्यायला तर येईनच बाई, परसाद घ्यायला येईनच मोदकाचा हरिक. मला मोदक लय आवडले तो हातचे. ते मागच्या वर्षी त्या ते बेसन भाजून केलती की ते लय साजरे झालते मस्त. हो <laughs> ते लय सोपे आहेत, ते काही कठीण नाही करणं. हे तर लय सोपे आहे, पण हे कसं जशी प्रॅक्टिसच पाहिजे. Shantabai त्याच्यापेक्षा साचाही असला ना साच्यातही होतात. हे बाय तांदूळाचं पिठा भिजवा, तर मी सांगलं तसं उकळ काढावं त्याची आणि अशी लहान चुकली पुरी लाटा आणि ती पुरी साच्यात ठेवा आणि लगे जाडसर लाटा जराशी, म्हणजे फाटत नाही मग. आणि त्या साच्यात ठेवा आणि लगे मोदकाच्या साच्यात जसं, नाही तर उंडाच भरा, पुरी लाटायची गरज नाही. उंडाच भरा असं बोटानं त्याला असं सगळे एका लावून घ्या आणि त्याच्या मधात लगे ते सारण भरा आणि मोदक बंद करा. पण तो कुठे जाडा कुठे बारका होती, कसं बोटानं एवढं ते पारी अशी वळल्या जात नाही ना. किती म्हणलं तर साच्याले कसं कुठे जाड पेंड लागते तर कुठे पतलं लागते, तेवढा फरक होते. खायला काही एवढा काही फरक नाही लागत, खायला सारखंच लागते, फक्त जाडा जाडा लागते. मागच्या वर्षी लय धिंगाणा घातला बाई म्या, त्याच्यानं तो जेट काय म्हणत कुठेच धिंगाणा घालून राहिली, सारं तुपाचा नाश केला, तांदूळाचा नाश केला. माय बाई गंजात पाणी ठेवलं आणि लगे लय केलं काही नाही हो माय, बिघडलेच होते. <laughs> पण तसेच खाल्ले आम्ही, काय करा मग आता फुटके तुटके पण खाल्ले तसेच. मग आता हे मोठं का वाया गमावतो. औंधा काही केलं नाही बाई मी, आपले ते साधेच करत असतो गुयाचे. जा तिकडे. <laughs> मीच देतो, मीच देतो औंधा शिल्लक करतो ना, देतो ना तुमच्याही घरी देतो. त्या मोदक खायची मजा गणपतीतच असते. वर्षभर तर तसे करसान तर तो हरीक नाही येत जो गणपतीत मोदक खायचा मजा येते. <laughs> मग गणपतीतली मोदक खायची मजा नाहीच. आता मी लेखेप करतो ना, मग पोराला आवडतात तर, पण ती मजा नाही येत <laughs> जशी आता येते. मग काय ना, आता गणपतीला नैवेद्य दाखवला जाते, हे ते लेकरं खाणार आहे तर करतो मी न्यार न्यार. <laughs> लेकरू खाते हरिका ना तर मग करणाऱ्याले हरी किती असं आहे. मग पोरग तुम्हाला माहित आहे खायला किती चटोर आहे तर. त्याला गणपती बसते याचा हरिक नाही, त्याला मोदक खायला भेटतात याचा हरिक आहे. <laughs> मला काय म्हणे आई निरा मोदकच नको करू, लाडू गिळू करत जाय म्हणे, न्यारे न्यारे गणपती बाप्पाला न्या लाडू तर लय आवडतात. म्हणलं हो ते गणपती बाप्पाला आवडतात, हे गणपती बाप्पाला आवडतात म्हणलं. हो रे म्हणलं, भांडे कुंडे घासायला लागत जण होतला. मग काय सगळं गेलं पाहून, मी नाही करून. काय हो बाई, या वर्षी नाही गणपती ना काही काही मजाच नाही येऊन राहिली बाई. गणपतीत गणपती नाही बसवला की कसं तरीच वाटते बाई. त्याच्या श्रावणी नाही आली सोबत, घर निरा सुनसुन झालं जसं. एकटीले तर तसं कामही नाही नसते काही घरात, दोघंच दोघं कायचं काम. श्रावणी असली की कधी फरकच पडते, नाश्त्याला काही बनवते तर काही ना काही चालूच असते तिचं, शाळा ट्युशन, एका बरं ती शाळेतच असते ट्युशन मध्येच असते समजा, पण तरी फरकच पडते. आता तर माझ्या कॉलेजात गेली. <laughs> बोलला बाई तिला हरी कॉलेजाचा, पण ती इतकाच मामाच्या घरी राहतही हरी काय. अजूनही मोठी झाली पण मामाच्या घरी राहिले जेवढी हरकते लहान लेकरासारखी, लय हरी काय तिले मामाच्या घरी राहायचा. <laughs> लहानपणी किती मजा येते मामाच्या घरी राहायची. हा, तुमच्याही काही आठवणी असतीनच. लहानपणी हरीक असते मामाच्या घरी. आता तर म्हणलं कोणाला जा ना मामाच्या घरी तर असं वाटते जाऊ दे बापा राहू दे. <laughs> पण लहानपणीचा हरक नाराज राहते नाही. दिवाळी आली की मामाच्या घरी जावं लागते, उन्हाळा आला की मामाच्या घरी जावं लागते. मामाचं घर हे जीवनातलं एक अविभाज्य घटकच असते नाही. वेगळा एक आनंदाचा प्रेमाचा कोपराच असते तो नाही <laughs> आठवणीतला. कोणाचे गरीब असो मामा, श्रीमंत असो, पण मामाचं घर सगळेच भाषेसाठी पर्वणीच. तुमच्या घरी बसले का गणपती? आमच्या घरी काय बापा यंदा गणपती नाही बसला. ते आमच्या गावाला कोणीतरी वारलं तर ते सुतक आहे. मग माझ्या सासूचा फोन आलता, आपल्याला काही गणपती बसवा लागत नाही म्हणे, नाही तर बसवशील सुतक आहे. म्हटलं माय सांग ते काय आता तुमच्या इकडे पाळत असतील ना सुतक घेतात ते कोणी वारलं गिरलं की आमच्या इकडे पाळतात. आम्ही इकडे शहरात राहतो तरी बी माझी सासू फोन करून सांगते, हो ही देवपूजा करू नका, अमकं चालत नाही ढामकं चालत नाही. <laughs> आम्ही पाळतो. तुम्ही पाळता का? का सांगा बरं मला कमेंटमध्ये, तुमच्या इकडे बी आहे का अशी पद्धत? तर औंदा बापा आमच्या गावात एक म्हातारी बाई होती, आजी जशी माई लय सासूची सासू लागे लय जगजग झालती बुडी, आता मेली. तर मग ते सुतक असते ना, तर तिचं सुतक होतं आम्हाला, त्याच्यानं गणपती नाही बसला. मग गणपती नाही बसला तर श्रावणी नाही आली. राहतो म्हणे आई मी 2-3 दिवस जाऊ दे बाई, ट्युशन गेली तर मामाच्या घरी थांबतो, तिकडे गणपती आहे आणि इले तर लेकराला तर गणपतीचं हरिक राहतेच. <laughs> म्हटलं जाऊ दे राय, आणि 2 दिवसांनी आणून देईन. किसना आहे तिकडे, मग किसना सोबत येईन. राणी राहिली न श्रावणी राहिली. लेकरं नसले की घर कसं सुन सुन. एकटीच पोरगी आहे मला, पण सर्व घर डोक्यावर घेते आणि ती असली की माझ्या डोकं जागेवर राहत नाही. गेली श्रावणी, आली नाही अजून, कुठे गेली शीन, कोणासंग बोलली शीन का, काय झालं शीन, डोकं काव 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 करते. आता एका परी गावात आहे तर काही वाटत नाही. गावातले लोक लय वेगळे राहतात, प्रेमळ असतात, जिव्हाळ्याचे असतात, अजून माणुसकी आणि संस्कार जिवंत आहेत बरं गावात. <laughs> त्याच्यानं मन शांत राहते. आणि आमची मीनाबाई मस्त वागवते बरं पोरीले, काहीच नाही, सगळं बरोबर वागवते, त्याच्यानं काही वाटत नाही. पण गमत नाही म्हणाले. <laughs> लेकरू घरी असले की गमते. आणि त्यातल्या त्यात गणपती, सगळ्याच्या घरी गणपती बसले ना, आमच्या घरी नाही, तो एक सुनसुन वाटते. तुमच्या घरी आनंदी आनंद असेल नाही? <laughs> मस्त मोदक करा, रोज सकाळ संध्याकाळी आरती करा. हा, गणपती बाप्पा मोरया. <laughs> आम्ही काय बाप्पा बसतो आता तसंच.
अरे आशा.
हा, झालं का काम? कोणाचा फोन चालू होता तुमचा? म्हटलं बाई हे कामात आहेत, मी बसली इकडे येऊन माझ्या मैत्रिणीसोबत गोष्टी करत.
हो, ऑफिसचाच फोन होता. बरं ते काही नाही झालं ते. चल ना मग बाहेर जाऊ थोडं, गणपती बसले तर दिसतात, जरा फ्रेश वाटते. काय घरात घरात बसते. श्रावणीचा आला होता का फोन? लावा लागत होता तिला फोन.
दुपारी आला होता, <laughs> दुपारी केला होता तिनं फोन, आता लई लावला मी. चला ना मग जाऊ बाहेर, तेवढंच बरं वाटते. बाहेर गणपती बसले मोठे छान दिसतात, मस्त मार्केट सजल्या, मस्त छान छान गणपती डेकोरेशनचं सामान आलं, हार फुले, ते स्टेज आले विकायले, काय मस्त मार्केट भरलं. <laughs> चला जाऊया. आम्ही तर काय सकाळी खाली गेली होती इथंच पाहायला. चला आज तुमच्यासोबत गाडीवर जाऊ, मस्त मस्त पाहून येऊ. आपल्या घरी नाही गणपती बाप्पा म्हणून काय झालं, गणपती बाप्पा तर आलेच ना. सार्वजनिक गणपती बाप्पा हे आपलेच आहेत. आपल्याला पूजा करायला चालत नाही, पण दुरून दर्शन घ्यायला तर चालतेच ना. आणि देवाचा आशीर्वाद कुठूनही भेटते. चला चला, मी पटकन तयार होते, चला जाऊ.
आई व, आई झाले का व? आई.
हा हो ना बापा, करून राहिली ना का मशीन आहे का माझजवळ? बल्लबाई पोरग नांदाळ आहे, येऊ दे आण बोलावून दिले. कसं चाकू राहिले जसं काय सोयरीचे पाहुणेच येऊन राहिले. काय बाई या लेकराचे धुंद राहते. हो आण बसू तरी अंगणात बसा.
मला आईचं झालं नाही वाटते. मला आईनं केले की नाही केले? अ, येतात ना हो तुला मोदक का माझं इम्प्रेशन डाऊन करता?
ये पळत धावत ये, याच्यावर पडी याच्यावर येऊन. काय पोरग आहे बाई तिकडे, तर अंगणात बस म्हटलं ना.
<laughs> झालं का? मला वाटलं झालंच नाही का. आई, त्या नवीन वाल्या प्लेटीत दे, डिश मध्ये, डिश, नवीन डिश मध्ये दे. हा. ते स्टँडर्ड लोक आहेत ना, मुंबई पुण्याला राहणारे.
अगं इकडे जायचं ना आपल्याला.
हो ना साव दीदी, मी हे फुलं पाहून राहिली होती, पण सकाळी मला हे फुल नाही सापडलं. आता पाणी या झाडाला मला माहित नव्हतं कृष्णाच्या दारात एवढे मोठे फुलं आहेत तर. आता सकाळी ना मी याच्या दारातून नेईन, नाही तर आता जाता जाता ना लक्ष ठेवतो बरं साव दीदी, आपण घेऊन जाऊ.
अगं इथेच बसायचं का ग? आतमध्ये जाणं चांगलं नाही वाटत. आवाज देऊया का नाही तर? कृष्णा, ए कृष्णा, आपण इथेच थांबूया हो ना? हो आपण इथेच थांबूया दीदी. हवं का नवाळ घर आहे का? चल, ते काकू काका आपल्याला ऐकत नाहीत काय?
आले आले आई आले.
हो जाय बाई मग पकेट भरून दे पाय धुवाले. काय पोरगा आहे बाई, तीन मिन तीन पोरीन त्याचा लहान दांगड चालू आहे. काय त्या शुभ्याला बोलवा लागत होतं मग. आ तो हमेशा तर तो असं खेळायला येते.
आज नाही, आज स्पेशल गेस्ट असतात, <laughs> त्या कसे चिल्लर पार्टीच्या गर्दी नसतात करत. <laughs> या या.
का रे आम्हाला बोलवलं आणि पळतच आला, आमच्यासोबत आला असता तर हं? <laughs> एवढा धावत पळत आला समोर.
काय हो ते पूर्वतयारीला काय म्हणतात हो?
प्रिपरेशन येत नाही तर म्हणतो काय ले, फुकटची इंग्रज झाडतं, त्या इंग्रजाला चक्कर येऊन पाडतं. प्रिपरेशन स्पेलिंग येते का?
<laughs> तेच करायला आलतो घरी. चुप, मोदक कमी दिन नाही तर शांतपणा करू नका. <laughs> श्राव, बैस.
अरे आम्ही बसतो, एवढं काय, आम्ही कुठल्या पाहुण्यान थोडीच आहे. काकूला काही करू लागूया ना ग पिंकी, चल आपण आतमध्ये काकूला काही करू लागूया. कशालाच कृष्णा तू एवढं काकूला त्रास दिला, काकूला वावरात पण जायचं होतं ना.
<laughs> नाही नाही, त्यात कसला त्रास आला. मला आई एक्सपर्टच आहे मोदक बनवण्यात. उकडीचे मोदक मला लय मस्त बनवते, म्हणून म्हटलं सगळ्या गावाला वाटल्यापेक्षा मेन माणसाला वाटा म्हणजे द्याव मोदक. सगळं गाव खाते. दरवर्षी मग हे लय मोठे करते उकडीचे मोदक, बापा 2-3 खेप करते आणि सगळ्याला वाटते. पण मेन माणूसच हुकते. पण यंदा मेन माणूस हजर आहे, म्हटलं आईला आजच कर उकडीचे मोदक.
झालं सुरू किसण्याचं. त्याले तर वाटते श्रावणी दीदीला काय देऊन काय नाही. श्रावणी दीदी घासही नाही टाकत तुले. अय किसन्या, बसेल चटई आण जाय. मेन माणसाला बोलवलं आणि बसेल चटई नाही काय?
आणतो ना मग, तू बस उभी राह, तुला काय बसायला पाहिजे. तू तर ती बस जा, खांद्यावर जाऊन बस. अरे अरे तुम्ही खाली कोण बसले, मी चटई आणतो ना, खुर्ची आणतो खुर्ची.
कशाला रे, आम्ही कुठलं काय पाहुणे थोडीच आहे, बसतो आम्ही इथं, उगाच काकूला त्रास नको देऊ.
<laughs> आणलंच.
घ्या रे पोरी हो. <laughs>
बापरे काकू एवढे सारे? <laughs> नाही, एकच प्लेट मध्ये आम्ही तिघी पण खातो.
अहो नाही नाही, हे काय काय लय असते का, घर जाऊन जेवण करू नका. मग केलेस <laughs> खा खा. मी हे ना त्या याच्या घरी देऊन येतो, शांताबाईच्या घरी देऊन येतो. <laughs> त्या बाईला म्हटलं नाही ये जा, पण त्या बाई म्हणत नाही मला काय होणार नाही आहे ना, मीच देऊन येतो. हा हा केस ना ते प्लेट काढली ना ते पिंके, जाता जाता घेऊन जा जो तो आईसाठी.
आई थोडीशी शिल्लक पॅक कर ना, श्रावणी चालली उद्या तर तिच्यासोबत दे ना पुण्याला, पॅकिंग कर ना. एक एक छोटा डब्बा राणी सोबत दे.
सांगा तर ते उद्या चालली तर काय ते काय शिडे चांगले नाहीत लागत, किती काही म्हणलं तरी. <laughs> जाऊ दे, आशा बाई आल्या ती दिवाळीच्या बाबतीत तर ताच करीन मग. असं काही आहे का, गणपतीतच मोदक कर लागतात ता बी करीन. आ? <laughs>
काकू thank you, पण खरंच खूपच खूप बनवले ना तुम्ही, बापरे मला तर जाणार पण नाही तेवढे. काकू मी उस्ते नाही केले, तुम्ही काढून घ्या ना याच्यातले.
अरे राणी खाय खाय, मग उरले सुरले पिंकीला दे, पिंकीले पिंकीले सारा धाकते.
हो रे, मला तर सगळं धक्के दे, तोही प्लेट ढकते मला.
चला मोठा काकू, मस्त झाले मोदक. काय मस्त सुगंध येऊन राहिला. काकू, खरंच तुम्ही एवढे सारे कधी केले? हे तर लय कठीण असतात ना?
<laughs> ते आता मी करतो, येते मला तर ते मला सोपं जाते. हो, लय जणायले उकडीचे मोदक कठीण जातात आणि ते मी करतो तर ते काय मला येतात बाई, पहिल्यापासूनच येतात ते. <laughs> खा पोरी हो, हा गरम गरम खा. अय पोरा सांग, तुपाचे बुटलं राहिलं, तूप टाकलं बघ पोरी हो मी त्याच्यावर, लागलं तर अजून घ्या हा. मी येतो हे प्लेट देऊन गरम गरम, त्या ते बाई खातील.
आई, मंडळाच्या तिथे देजो ना. संध्याकाळच्या गणपतीच्या आरतीच्या वेळेस नेईन ना मी.
हो, काढले मी ते न्यारेच काढून ठेवले. हो, नेजो.
खा. श्राव, तुला मी उकडीच्या मोदकावरती तुपाची धार देऊ का? छान तूप तूप छान लागतं त्याच्यावरती, देऊ का मी?
नाही, नको, मला एवढं जास्त तूप आवडत नाही काही. पण हे मोदक खूपच छान लागून राहिले. Thank you रे कृष्णा, तू एवढी छान आम्हाला मोदकांची पार्टी दिली. <laughs> गणपती उत्सवमध्ये आम्ही गावाला राहिलो, चांगलंच झालं हो ना घराणी? <laughs> आपल्याला काकूंच्या हातचे मोदक पण खायला मिळाले. हो.
संध्याकाळी येसान का तुम्ही मंडळात, गणपतीच्या मंडळात? आरती असते, मग लागे डीजे लागते, आम्ही डान्स करतो.
नको, खूपच गाणे वाजवतात ते, आम्हाला नाही आवडत. हो ना दीदी? आरतीला येऊ फक्त आम्ही. हो ना ग पिंकी, आरतीला येशील ना? जाऊ ना श्रावणी दीदी, आरतीला तर सगळ्याच बाया जातात. जाऊ ना आपण आरतीला. मग आरती झाली की हे लेकरं उगाच पोरं पोरं धिंगाणा घालतात ती काम ना धाम. मग आरती झाली की आपण चाललो जाऊ.
देऊ का तुला माझ्या ह्याच्यातला मोदक?
नको नको, बापरे, हेच तर खूप झाले. तू गॉगल का लावतो रे दिवसा पण?
स्टाईल आहे ती माझी स्टाईल. तुम्ही बी सगळेजण या माया घरी उकडीचे मोदक खायले. माईने पाहणं किती मोठे केले, टब्बर केले, एवढाले तर आम्हाला दिले, लगेच वाटून राहिली. संध्याकाळी मंडळाच्या आरतीला बी देते. मला लय हुशार आहे, लय अलग अलग मदत करते. या आमच्या घरी मोदकची पार्टीच आहे <laughs> मोदक खायले. तुम्ही कोणते कोणते मोदक करता तुमच्या घरी, सांगा बरं, मग मी ते बी मा आईले करायला लावीन.